नमस्कार मामा, काय नाव तुमचं?
नारायण राठोड.
काय करता?
आम्ही मजुरी करतो.
मजुरी काम करता. बर. विधानसभेचं वार वाहत आहे खूप जोरात. इथं चांगले तगडे उमेदवार उभे आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारल?
आम्हाला तर साहेबच बरे वाटते.
कोणते साहेब?
बाबाजी दुर्राणी.
बाबाजानी दुर्राणी साहेब. कितीच्या मालाला हमी भाव आहेत का आता सध्या?
हमी भाव नाही सध्या आता.
हा, इथं विधानसभेची लढत होणार आहे, चांगली लढत होणार आहे, अतितटीची लढत होणार आहे असं ग्राह्य धरलं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय?
ग्राह्य आहे ना.
तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारल?
बाबाजी दुर्राणी.
बाबाजानी दुर्राणी साहेब बाजी मारतील.
हो.
बर. मागील 5 वर्ष आमदार होते सुरेशराव वरपुडकर साहेब, त्यांच्याबद्दल काय त्यांनी कामं केली का नाही?
काहीच काम नाही केली, गावात आले बी नाही आमच्या.
मतदारसंघामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारल?
बाबाजी साहेब.
बाबाजानी दुर्राणी साहेब बाजी मारतील. काम काय काय त्यांची केलेली?
कारण प्रत्येक समाजामध्ये साहेबाचं काम आहे.
प्रत्येक समाजात साहेबाचं काम आहे. अजून?
आणि प्रत्येक म्हणजे समाजाला सर्व धर्मीय समभाव असणारा नेता पाथरी तालुक्यामध्ये बाबाजी साहेबच आहे. मागच्या 5 वर्षामध्ये वरपुडकर साहेबाला इथे निवडून दिलं, ते फक्त बाबाजी साहेबामुळेच निवडून आले होते.
हा हा
पण 5 वर्षामध्ये वरपुडकर साहेबांनी कसल्याही कोण्या गावामध्ये भेट देखील दिली नाही, त्यामुळे सर्व समाज त्यांच्यावर नाराज आहे.
यांचं म्हणणं असं आहे की बा वरपुडकर साहेब जेव्हा निवडून आले तेव्हा तिथं होते तेव्हा दिसले, त्याच्यानंतर त्यांनी यांच्या गावात पाय सुद्धा नाही ठेवला असं यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे का? बर. इथं विधानसभेची लढत होणार आहे, चांगली लढत होणार आहे असं मानलं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोण बाजी मारल?
बाबाजी दुर्राणी साहेब.
बाबाजानी दुर्राणी साहेब बाजी मारतील.
नंबर 1.
ऑटो रिक्षा.
ऑटो रिक्षा 7 नंबर.
निवडणूक निशाणी, अपक्ष उभं टाकले. बरोबर. बरं, मागील 5 वर्ष आमदार होते वरपुडकर साहेब, त्यांचं काम काय होतं?
नाही, त्यांचं काय काम विकासच झाला नाही तर काय सांगत
त्यांनी विकासाला महत्व दिलं असं म्हणणं आहे तुमचं, बरोबर? बरं बरं. इथं विधानसभेची लढत आहे आमदारकीची.
हो.
तर इथं चांगले तगडे उमेदवार रिंगणात उतरलेत. तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारल?
बाबाजी साहेब.
स्पष्ट मत बाबाजानी दुर्राणी साहेब बाजी मारतील.
हो, 100%.
गुलाल तसल.
हो, दाळल्याला 100%.
बर बरं, नवीन चेहरे पण बघायला मिळतात, सईद खान, सुरेश रावजी फड. तर तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारल?
बाबाजी साहेब पक्की.
बरं, काम काय काम आहे बाबा?
लिंबाजी ढवळे.
लिंबाजी ढवळे. बरं, काय करता?
गुत्तेदार.
गुत्तेदारी काम करता. बरं, इथं विधानसभेची आमदारकीची लढत होणार आहे. तुमचा पाथरी मत?
ते की आरक्षणाच्या मुद्द्यावर बाळासाहेब हे ओबीसी, सर्व मुस्लिम यांच्या मुद्द्यावर सगळा प्रचार चालू आहे. जर समजा ओबीसीचा जर विचार करून जर मतदान केलं तर वंचित बहुजन आघाडी बाजी मारेल.
म्हणजे तुमचं स्पष्ट विधानसभेची कोण मारल बाजी?
सुरेश फड.
सुरेश फड वंचित पण आहे. बरं, महागाईबद्दल काय मत आहे तुमचं?
अरे, महागाईचं तर लई सोंग झालं ना दादा.
कसं?
लईच महागाई झाली आहे. प्रत्येक भाजीपाला महाग आहे, किराणा महाग आहे, प्रत्येक गोष्टी महाग आहे.
बरं बरं लाडकी बहीण योजनेबद्दल काय मत आहे?
अरे, काय फरक पडणार 1500 रुपये मध्ये? आता आमच्या घरचेच माणसं म्हणते 1500. मी तुम्हाला आमच्या नवऱ्याकडून तेवढे 10 दिवसात
मला हमी भाव आहेत का?
हमी भाव तर नाही म्हणूनच चालले ना साहेब. 2013 मध्ये कापसाचे भाव होते 8,000 पर्यंत.
2013ला कोणाचं सरकार होतं?
2013ला काँग्रेस होतं ना साहेब. उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस गॅसची किंमत होती 4000 घर गॅस.
हा हा
400 रुपये.
400 रुपये.
तर ते आज 1100 वर गेले. एक दोन महिन्यापूर्वी आता त्यांची लाडकी बहीण.
लाडकी लाडकी बहीण योजनेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाडकी बहिणीबद्दल त्या गोष्टीला आदर करा, पण इकडे भाव वाढले ना खूपच.
तुमच्या तिरंगी लढत होणार असं ऐकण्यात आहे, पण तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारल?
त्यांनी काय नाही, माझा अंदाज असा आहे, बाबाजानी दुरानी साहेबाचा पब्लिक कॉन्टॅक्ट भरपूर आहे. त्याच्यामुळे मला तर वाटतंय की बाबाजानी साहेबाचा विजय होईल असं एक माझा अंदाज आहे.
ओके. तुला काय वाटतं, कोण बाजी मारल?
मारतील आपले विटेकर दादा.
विटेकर दादा.
ते अपक्ष उमेदवार आहेत. मोहन फड. पण इथून मानवत मधून ते
2014 साली सुद्धा मोहनराव फडे अपक्षच होते.
हो, बरोबर.
बरोबर आहे.
हो.
मग आता?
आता परत अपक्षच आहेत.
बाजी मारतील का?
हो, मारतील.
ओके, धन्यवाद. काय करता?
मी अँब्युलन्स चालक.
ॲम्ब्युलन्स. विधानसभेची खूप मोठी लढत होणार आहे असं मानलं जातंय, तर तुमचं काय मत आहे, इथं बाजी कोण मार?
इथे मोहनरावनं ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस मानवतचा एवढा विकास केला, एवढा विकास कोणीच केला नाही. मानवतला सगळा विकास मोहनभाऊ फडणच केलेला आहे. बाकी कोणीच केला नाही आणि खरंच मोहनभाऊ फडचं काम चांगलं आहे.
चांगले उमेदवार उभे आहेत हं? तर तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारल?
आमचे राजेश शेट्टी.
राजेश बाजी मार. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव आरे कुरेशी आहे. मी सोनपेठून आलो राजे दादा त्या सभेसाठी. एकच वादा, राजे दादा 100% येणार आहे.
राजेश बाजी मारतील?
100%.
वरपुडकर साहेब परत येईल की निवडून?
वरपुडकर साहेबांना काहीच काम केलं नाही.
काम नाही केले.
येत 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 नंतर 5 वर्षाच्या नंतरच येते.
बर बर.